नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमचे पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचा चॅनल हा सर्व एजच्या लोकांसाठी आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. त्याचप्रमाणे तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आमच्या व्हिडिओंना लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत प्रोनाऊन्सिएशन डीचे महत्त्वाचे शब्द, जे 90 ते 95% आपल्या डेली कम्युनिकेशनच्या ह्याच्यामध्ये, संभाषणामध्ये येतात. चला मग बघूया. डी पहिलं आहे daily. Daily, DAILY, day आणि ली असं आहे ते, म्हणून डेली म्हणजे काय? दररोज, दैनिक वृत्तपत्र. दुसरं आहे damage. Damage, dam, dam, DAM आणि एज धरून ते डॅमेज झालेलं आहे. DAMAGE, damage. Damage म्हणजे नुकसान, हानी. त्याच्यानंतर तिसरं आहे damp. Damp, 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 damp. Damp म्हणजे काय? ओलसर, दमट. ओलसर, दमट. DAMP, damp. त्याच्यानंतर चौथा आहे danger. Danger, den, DAN, den आणि जर, म्हणून डेंजर. डेंजर म्हणजे धोका, संकट, भय. त्याच्यानंतर पाचवं बघा, dare. Dare, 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 dare. Dare म्हणजे काय? धाडस, झजणे किंवा आव्हान देणे. त्याच्यानंतर आहे dark. Dark, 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 dark. Dark म्हणून DARK आहे. ARKचा उच्चार होतो डार्क, म्हणजे गडद, गूढ किंवा अंधाराचा. त्याच्यानंतर सातवं आहे daughter. Daughter, DAUGHTER, daughter. Daughter काही वेळा डॉडर म्हटलं जातं, लक्षात घ्या, डॉडर, पण आपण डॉटर म्हणतो. Daughter, DAUGHTER, daughter म्हणून डॉटर म्हणजे मुलगी, कन्या, लेक. त्याच्यानंतर नववं आहे dead. DEAD, dead म्हणून dead, DEAD, dead. Dead म्हणजे मृत, कधीही जिवंत नसलेला, पूर्ण किंवा निर्जीव वस्तू, त्याला डेड म्हटलं जातं. त्याच्यानंतर नववं आहे deaf. Deaf, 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 deaf. Deaf, deaf म्हणजे बहिरा, बधीर, मुद्दाम दुर्लक्ष करणे. त्याच्यानंतर आहे दहावं deal.
Deal, DEAL D L D E L dull, deal म्हणजे DE म्हणजे डी आणि ल A L म्हणजे डील असं होतं बघा. EALचा उच्चार पण होतो म्हणून डील म्हणजे करार, देणे, वाटणे किंवा वागणे. त्याच्यानंतर आहे 11. 11 बघा डेल्ट. डेल्ट हे पण तसंच आहे. DEALT dealt, del ल ट म्हणून डेल्ट म्हणजे व्यवहार. त्याच्यानंतर 12वं आहे डिबेट. डिबेट, डी आणि बेट, DEBATE BAT बेट म्हणून डिबेट. डिबेट म्हणजे वादविवाद, चर्चा करणे, मनाशी ठरवणे म्हणून डिबेट. त्याच्यानंतर 13वं बघा डेथ. डेथ हे पण तसं आहे. Death, DEATH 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 म्हणजे मृत्यू, मरण, नाश. त्याच्यानंतर आहे 14वं. 14वं आहे decade. Decade, DECADE DECADE decade, cade CAD cade, decade म्हणजे दशक, 10 वर्षाचा काळ. त्याच्यानंतर decay. Decay, DECAY DECAY decay. D D म्हणजे डी आणि के CAY म्हणजे डिके म्हणजे क्षय, किडणे, कुजणे किंवा नाश पावणे. त्याच्यानंतर 16वं decide. Decide, D DE cide CID decide. Decide म्हणजे ठरवणे, निवडणे किंवा निश्चय करणे. त्याच्यानंतर 17वं बघा डिक्लेअर. इथे पण डी डिक DE आणि clare CLARE declare. Declare म्हणजे घोषित करणे, जाहीर करणे, स्पष्ट सांगणे. त्याच्यानंतर 18वं आहे बघा डिक्लाइन. हे पण डीचवरूनच आहेत सगळे शब्द. आता खाली थोडे थोडे आहेत ते बघूया. डिक्लाइन, इथे DE आहे आणि क्लाइन CLINE decline म्हणजे घट, नाकारणे, किंमत कमी होणे. त्याच्यानंतर 19 आहे डिक्रीज. हे पण डिक्रीज, DE आणि क्रीज CREASE म्हणजे डिक्रीज. डिक्रीज म्हणजे कमी होणे, उतार. त्याच्यानंतर 21 डीप. डीप, इथे डीप म्हणजे DEEचा उच्चार होतो डीप आणि प डीप. डीप म्हणजे खोल, गंभीर, गहन, दुर्बोध. त्याच्यानंतर 21 बघा डिफीट. डिफीट, इथे पण डी आणि फीट FEAT म्हणून डिफीट. डिफीट म्हणजे पराभव, अपयश, पराभूत करणे.
त्याच्यानंतर 22वं डिफेंड. डिफेंड हे पण डी आणि fend, DEFEND, defend. Defend म्हणजे बचाव, समर्थन करणे. त्याच्यानंतर 23वं बघा, डेफिनेट. डेफिनेट, डे आणि finite, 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 finite म्हणून डेफिनेट म्हणजे निश्चित, स्पष्ट. त्याच्यानंतर आहे डेफिनेशन. डेफिनेशन इथे पण DE आहे आणि फिनेशन, फिनेशन म्हणजे definition, DEFINATION, definition म्हणजे व्याख्या, लक्षण, आकृती असं आहे. त्याच्यानंतर 25वं डिले. डिले किंवा डले, इथे पण DE आहे आणि ले आहे, LAY, delay म्हणून त्याचं काय आहे? विलंब, उशीर, पुढे ढकलणे असं आहे ते. त्याच्यानंतर 26, 26 आहे डेलिब्रेट. डेलिब्रेट, इथे डेलिब्रेट लक्षात घ्या, डेली, DELI आहे, डेली आणि नंतर ब्रेट घेतलेलं आहे, BERATE, deliberate. Deliberate, deliberate म्हणजे काय? मुद्दाम चर्चा करणे, विचार करणे असं आहे ते, DELIBERATE. त्याच्यानंतर 27 बघा, delicate. Delicate, delicate, DELI deli and cate, CATE असं करून ते पूर्ण आलं आहे डेलिकेट. डेलिकेट म्हणजे नाजूक, सुकुमार, अशक्त, हळवा. त्याच्यानंतर 28, 28 बघा, डिलाईट. डिलाईट, इथे डी आणि लाईट, डी आणि लाईट म्हणून DELIGHT म्हणजे डिलाईट म्हणजे आनंद, सुखावणे. त्याच्यानंतर 29, 29 आहे डिलिव्हर. डिलिव्हर, DDE आणि liver, LIVER, LIVER म्हणजे डिलिव्हर असं झालेलं आहे तो. डिलिव्हर म्हणजे वितरित करणे, सुटका करणे, मुक्त करणे. त्याच्यानंतर 30वां बघा, डिमांड. डिमांड, इथे पण डी आहे, DE आणि mand, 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 demand. Demand म्हणजे मागणी, हक्काने मागणे, मागणी किंवा हक्काने मागणे, त्याला डिमांड असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर 31 demonstrate, demonstrate. इथे बघा डेमरस्टेट, इथे बघा डेमरस्ट कसं झालेलं आहे ते, demonstrate, DEMONSTRATE, strate, STRATE strate घेतलेलं आहे ते. आणि डिमॉन्स, डिमॉन्स असं आहे पण ते डेमर्स होतं, डेमॉन्स्ट्रेट, डेमॉन्स्ट्रेट, डेमॉन्स्ट्रेट म्हणजे प्रात्यक्षिक सिद्ध, प्रात्यक्षिक सिद्ध.
किंवा डेमॉन्स्ट्रेट पण होतं ते, डेमॉन्स्ट्रेट पण होतं ते. त्याच्यानंतर 32. 32 काय आहे? डिनाय. डिनाय. इथे पण DE आहे म्हणून डी आणि नाय, NY नाय, म्हणून डिनाय. डिनाय म्हणजे काय? नाकारणे, अमान्य आहे असे म्हणणे. त्याच्यानंतर 33. 33 काय आहे? डिपार्टमेंट. डिपार्टमेंट. डी पार्ट आणि मेंट, DE D, नंतर पार्ट PART आणि MENT अशा तीन भागामध्ये ते स्पेलिंग विभागलं गेलं आहे आणि त्याच्यानंतर तो एकत्र करून डिपार्टमेंट होतं त्याचं. डिपार्टमेंट. डिपार्टमेंट म्हणजे विभाग, शाखा, खाते. त्याच्यानंतर आहे 34 डिपेंड. डिपेंड. इथे पण DE होतं, डी आणि पेंड, PEND, PEND म्हणजे डिपेंड. डिपेंड म्हणजे अवलंबून असणे, मदतीसाठी विसंबून असणे, मदतीसाठी विसंबून असणे. डी आणि पेंड. आता 35वा बघा, डिप्रेस. इथे पण डिप्रेस होतं, DEPRESS, D आणि नंतर प्रेस म्हणून डिप्रेस. डिप्रेस म्हणजे उदासीनता दाबणे. त्याच्यानंतर 36 डेप्थ. डेप्थ. इथे डेप्थ बघा, DEPTH, DEPTH, depth. Depth म्हणजे खोली, गंभीरता, खोली, गंभीरता किंवा सखोलता असं होतं. खोली, गंभीरता किंवा सखोलता. डेप्थ, DEPTH म्हणून थ. त्याच्यानंतर 37. 37 आहे डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन. आता इथे डिस, DES, डिस, त्याच्यानंतर क्रिप्शन, क्रिप्शन, CRIPTION, त्याला क्रिप्शन म्हणतात. डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन म्हणजे वर्णन प्रकार. त्याच्यानंतर 38 बघा, डेझर्ट. डेझर्ट. डेझर्ट किंवा डिझर्ट, डेझर्ट किंवा डिझर्ट. डेझर्ट पण म्हटलं आता DESERT desert किंवा DE धरून केलं तर डिझर्ट, डिझर्ट पण म्हटलं जातं. त्याच्याचं काय आहे ते वाळवंट, ओसाड प्रदेश किंवा निर्जन जागा असेल, निर्जन प्रदेश असेल. त्याच्यानंतर 39. 39 डिझर्व. डिझर्व. आता DE आणि झर्व, SERV म्हणून डिझर्व. डिझर्व झालेला आहे. डिझर्व म्हणजे पात्र असणे, लायक असणे. त्याच्यानंतर 40वं. 40वं डिझायर. डिझायर. इथे पण DE होतं, डी आणि झायर, SIRE, झायर म्हणून डिझायर. डिझायर म्हणजे इच्छा, तीव्र इच्छा किंवा हवे असणे, त्याला डिझायर म्हटलं जातं. त्याच्यानंतर 42. 42 बघा, डेस्पिरेट. डेस्पिरेट. इथे डेस आणि पिरेट, डेस पिरेट, DES आणि PRET, PRET म्हणजे पर आणि एट, डेस पर एट.
म्हणजे डेस्पिरेट असं होतं ते. DESPERATE, DESPERATE म्हणजे डेस्पिरेट. डेस्पिरेट म्हणजे हताश, असाध्य, जीवावर उदार असं होतं. त्याच्यानंतर आहे डिस्पाईट. डिस्पाईट, इथे पण dis, DES, pite, PITE म्हणजे डिस्पाईट. पाईट म्हणजे असूनही, न जुमानता किंवा तिरस्कार. डिस आणि पाईट. त्याच्यानंतर 43. 43 बघा, डिस्ट्रक्शन. डिस्ट्रक्शन, इथे dis, DES, struction, TRUCTION, TRUCTION, destruction. Destruction म्हणजे नाश, विध्वंस. नाश किंवा विध्वंस. त्याच्यानंतर 44. 44 बघा, determine. Determine, DE deter, DETR म्हणजे डिटर झालं, DETR आणि mine, determine, MINE म्हणून डिटरमाइन. डिटरमाइन म्हणजे काय? ठरवणे, निश्चित करणे. ठरवणे, निश्चित करणे. त्याच्यानंतर 45. 45मध्ये डेव्हलप. डेव्हेलप असं आहे ते, डेव्हेलोप होतं पण डेव्हलप असं घेतलं जातं, म्हटलं जातं. Develop, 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 develop म्हणजे विकसित करणे, वाढणे. त्याच्यानंतर 46. 46 काय आहे? तर डिव्होट. डिव्होट, इथे पण DE आणि व्होट, VOTE म्हणून डिव्होट. डिव्होट. डिव्होट म्हणजे काय? समर्पित करणे, अर्पण करणे, वाहून घेणे. समर्पित करणे, अर्पण करणे किंवा वाहून घेणे, त्याला डिव्होट म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट 47, डायग्रम. डायग्रम, इथे डाय, DIA डाय होतं, gram, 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 gram होतं, म्हणून ते डायग्रॅम. डायग्रॅम. डायग्रॅम म्हणजे आकृती, आराखडा. त्याच्यानंतर 48. 48 आहे डायरी. डायरी म्हणजे कसं होतं ते? डाय आणि अरी, डाय आणि अरी म्हणजे DIARY, DIARY, diary म्हणजे रोजनिशी किंवा डायरी. त्याच्यानंतर 49, डाईट. लक्षात घ्या, diet, diet, DI di, it, it, ET म्हणून डाएट. डायट किंवा काही वेळा डाईट असं पण म्हटलं जातं, पण डायट, डायट बरोबर आहे. डायट, ET, त्यालाच आहार, पथ्य किंवा नेमून दिलेला विशिष्ट आहार. त्याच्यानंतर 50. 50 आहे डिफरन्स. डिफरन्स, इथे डिफरन्समध्ये बघा, diff, DIFF, rance, ERENCE म्हणजे डिफरन्स.
डिफरन्स म्हणजे काय? फरक, भिन्नता, भेद. डिफर घ्या, डिफर घ्या पहिलं. DIFFER differ आणि अन्स, अन्स म्हणजे ENC असं करून ते डिफरन्स असं झालेलं आहे. त्याच्यानंतर 51, difficult. Difficult, D फी, D fee, DIFFI, डिफी होतं ते, DIFFI, डिफी आणि कल्ट, CULT, join केल्यावर डिफिकल्ट होतं. डिफिकल्ट, DIFFI, डिफी आणि कल्ट म्हणजे अवघड, कठीण, जटिल. त्याच्यानंतर 52. 52, dirt, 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 dirt म्हणजे dirt, DIRT, dirt म्हणजे घाण, कृतीतील गलिच्छपणा, कृतीतील गलिच्छपणा. त्याच्यानंतर आहे 53. 53 आहे डिसॲग्री. इथे पण बघा डिस, डिस आहे, DIS, डिस आणि agree, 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 disagree, disagree. Disagree म्हणजे काय आहे? असहमत, न जुळणे, मतभेद असणे. असहमत, न जुळणे, मतभेद असणे. डिसअग्री, डिस आणि अग्री, AGREE. त्याच्यानंतर 54. 54 पण बघा, डिसॲपियर, डिसॲपियर. इथे पण डिस, DIS, डिस आणि appear, appear, APPER, appear. App आणि पियर म्हणून ते ॲपियर असं झालेलं आहे. ॲप अधिक पियर, AP आणि PAR म्हणून डिसॲपियर म्हणजे अदृश्य, दिसेनासा होणे. त्याच्यानंतर डिसअप्रूव्ह. डिसअप्रूव्ह इथे पण dis, DIS, approve, APPROVE, APPROVE म्हणजे डिसअप्रूव्ह. डिसअप्रूव्ह म्हणजे नाकारणे, नापसंत करणे. डिसअप्रूव्ह केलेलं आहे. त्याच्यानंतर 56. इथे पण disaster, disaster, dis, DIS, dis आणि झास्टर, झास्टर म्हणजे ASTER म्हणजे डिझास्टर असं आलेलं आहे ते. DI D केलेलं आहे. नंतर झास्टरसाठी SASTER, disaster म्हणजे आपत्ती, अनर्थ. त्याच्यानंतर 57, डिसिप्लिन. डिसिप्लिन, डिसिप्लिन, डिस हे डिस, DIS आणि सिप्लिन, सिप्लिन म्हणजे CIPLINE, discipline. Discipline म्हणजे काय? शिस्त, शिक्षा किंवा नियमांचे पालन. त्याच्यानंतर 58 आहे डिस्कस. डिस्कस इथे पण DIS, डिस होतं, कस, CUSS, CUSS म्हणजे डिस्कस. डिस्कस म्हणजे चर्चा, उहापोह करणे. त्याच्यानंतर 59, डिझीज. डिझीज, डिझीज कसं होतं? DISEASE, D होतं, DE seize, झीज, Zease, SEASE, disease. Disease म्हणजे आजार, रोग. त्याच्यानंतर 60, डिस्गस्टिंग. डिस्गस्टिंग, इथे पण डिसगस्टिंग, घस्टिंग, GUSTING म्हणून डिस्गस्टिंग, डिस्गस्टिंग असं आलेलं आहे ते. म्हणजे काय? तिरस्कार, किळस आणणारा. त्याच्यानंतर 61, 61, डिसॉल्व्स. डिसॉल्व्स, डिस आणि सॉल्व, DISSOLVE, D आणि सॉल्व्स. डिसॉल्व्स म्हणजे विरघळणे, विरघळणे, डिसॉल्व. त्याच्यानंतर 65, 65 आहे डिस्टिंग्विश. डिस्टिंग्विश, इथे DIS म्हणजे डिस होतं. नंतर टिंग्विश, टिंग्विश, TINGUISH, distinguish म्हणजे काय? वेगळे करणे. डिस्टिंग्विश, डिस्ट म्हणजे DIS, टिंग TING आणि उश, विश म्हणजे GUISH. त्याच्यानंतर आहे डिस्ट्रिक्ट. डिस्ट्रिक्ट, इथे पण डिस होतं, DIS strict, TRICT, TRICT, trict होतं, म्हणजे डिस्ट्रिक्ट. डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, प्रदेश. नंतर 64, 64 आहे डिव्हाइड. डिव्हाइड, डिव्हाइडमध्ये DIचं डी होतं, व्हाईट, VID, VID म्हणजे डिव्हाइड. डिव्हाइड म्हणजे विभागणे, वाटून घेणे. त्याच्यानंतर 65, 65 आहे डॉक्युमेंट्स. डॉक्युमेंट्स, डॉक्युमेंट्समध्ये काय होतं? डॉक्युमेंट्स, डॉक्युमेंट्स, डॉक्यू म्हणजे DOCU, docu होतं आणि मेंट्स, MENTS, documents. Documents म्हणजे कागदपत्रे, दस्तऐवज, कागदपत्रे, दस्तऐवज. त्याच्यानंतर होतं डोमॅस्टिक. डोमॅस्टिक, डोमॅस्टिक किंवा डॉमेस्टिक. डोमेस्टिक पण होतं, डोमेस्टिक पण होतं, डोमॅस्टिक पण होतं, डोमेस्टिक. डो, DOMESTIC, डो होतं पहिलं, DO डो, नंतर मेस्टिक, MESTIC, MESTIC. Domestic म्हणजे घरगुती, कौटुंबिक, स्वदेशी किंवा पाळीव प्राणी. त्याच्यानंतर होतं 67, 67 आहे डॉमिनंट. डॉमिनंट, इथे डो नंतर मिनंट, डो मिनंट म्हणजे DOMINANT, DOMINANT, dominant म्हणजे प्रबळ, हाती सत्ता असलेला, त्याला डॉमिनंट.
त्याच्यानंतर 68, doubt. Doubt, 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 doubt. डा ऊट, लक्षात घ्या, डा ऊट म्हणजे UBT. हे जरा स्पेलिंग आहे ना आणि त्याचा जो उच्चार आहे, प्रोनाऊन्सिएशन ते डिफरंट होतं आहे. डाऊट पण बघायला गेलं तर थोडं डिफरंट आहे ते, इंग्लिश रूल वाईज ते केलेलं आहे डाऊट म्हणून. DOUBT, doubt म्हणजे शंका. त्याच्यानंतर 69. 69 आहे डाऊन स्टेअर. डाऊन स्टेअर, डाऊन स्टेअरमध्ये काय आहे? Down, DOWN, DOWN म्हणजे डाऊन आणि stair, STAIR, down stairs म्हणजे खाली, खाली. त्याच्यानंतर 70. 70चं आहे draft. Draft, dra, DRA dra होतं, ट FT म्हणजे ड्राफ्ट. ड्राफ्ट म्हणजे मसुदा. त्याच्यानंतर 71, drag. Drag, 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 DR ड्रॅ अ ग म्हणून ड्रॅग, DRAG, ड्रॅगचं ड्रॅग. त्याच्यानंतर 72, ड्रॅमॅटिक. ड्रॅमॅटिक, ड्रामॅटिक किंवा dramatic, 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 DRAMATIC म्हणजे ड्रा, DRA dra, नंतर मेटिक, MATIC म्हणून ड्रामॅटिक म्हणजे नाट्यमय. त्याच्यानंतर 73, ड्रॉ. ड्रॉ म्हणजे काढणे, DRAW, DRAW, draw. Draw म्हणजे काढणे, अनिर्णित सामना असतो तो. त्याच्यानंतर 74, ड्रीम. ड्रीअम, ड्रीअम असं आहे ते, DREAM, DREAM, dream. Dream म्हणजे स्वप्न. त्याच्यानंतर 75. 75 आहे drive. Drive, DRIVE, dra आणि इव्ह, इव्ह म्हणून आहे ते ड्राईव्ह. ड्राईव्ह म्हणजे गाडी हाकलून नेणे, गाडीत बसून फेरफटका. त्याच्यानंतर 76, drop. Drop, draw, DRO draw आणि प म्हणून P, drop. Drop म्हणजे थेंब, घोट, एकदम झालेली घट. त्याच्यानंतर 77, drug. Drug, DRUG ड्र अ ग, ड्र अ ग, ड्रग म्हणजे औषध, मादक पदार्थ असेल तो ड्रग असं केलं जातं. त्याच्यानंतर 78. 78 आहे drum. Drum, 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 drum. Drum म्हणजे ड्रम असतो तो वाजवायचा असतो तो. त्याच्यानंतर 79, 79 dry, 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 dry म्हणजे कोरडा, नीरस, शुष्क. त्याच्यानंतर 80 due, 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 DUEचा due, due होतं, लक्षात घ्या. ड्यू अ, DU आणि ईचा ड्यू म्हणजे देय, योग्य, अपेक्षित. त्याच्यानंतर 81 आहे dust, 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 ड स ट असा उच्चार होतो, लक्षात घ्या. म्हणून DUST, dust म्हणजे धूर, धुरळा, धूळ झाडून स्वच्छ करणे. अशा प्रकारे हे डीचे जे महत्त्वाचे शब्द आहेत, जे खूप महत्त्वाचे आहेत आणि ज्यांची प्रोनाऊन्सिएशन पण खूप महत्त्वाचे आहे इंग्लिश स्पीकिंगसाठी, तर हे लागतातच शब्द डेली सेंटेन्सेसमध्ये. यातले जवळपास 90 ते 95% शब्द हे डेली कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज केले जातात. त्याच्यामुळे हे व्यवस्थित करा. माहीत नसेल, म्हणजे समजलं नसेल, तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि त्याची जे काही प्रोनाऊन्सिएशन आहे ते व्यवस्थित करा, कारण प्रोनाऊन्सिएशन खूप महत्त्वाचं आहे. आलं नसेल त्याची प्रॅक्टिस करत राहा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेतच तुमची हेल्प करायला. फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ. त्याच्यावर व्हिडिओज आहेत, फोटोज दिलेले आहेत, त्याचप्रमाणे सेंटेन्सेस आहेत, असं बरंच काही आहे. फुल टू तुम्हाला पॅकेज तिथे इंग्रजीचं मिळून जाईल. म्हणून आमच्या चॅनलला फॉलो, आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण आमचे सिरीज आहेत, कथा आहेत. त्यामध्ये इंग्रजी पण आम्ही जास्त प्रमाणात ॲड करतो, कारण कॉन्व्हर्सेशन कसं होतं ते तुमच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून. त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे लिंक्डइन अकाउंट पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण आम्ही आमची माहिती थोडीफार देत असतो. त्याच्यामुळे त्याला पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.